विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या combine ग्रुप बी साठी आणि सी साठी एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक मी घेतलेला आहे आज, जेणेकरून त्याच्यावर जर प्रश्न आला तर शंभर टक्के या टॉपिकमधून कव्हर होणार. तर या टॉपिकवर दरवर्षी प्रश्न विचारले जाते. आज मी ते टॉपिक क्लिअर करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जसं की मी वन मार्क फिक्स करण्याचा प्रयत्न करत आहो रोज, माझा पण आणि सोबत माझ्या जे सबस्क्रायबर माझे मित्र आहे त्यांचा पण. तर आजचा कोणता टॉपिक आहे, तर महाराष्ट्राची जे जनगणना आहे त्याचे ते त्याच्यातनी दोन जे गोष्टी आहे, समजा लिंग गुणोत्तर आणि बाललिंग गुणोत्तर, तर याची तुलना करून आणि ते tricks wise P Y Q wise मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा लिंग गुणोत्तर बघू पहिले. तर लिंग गुणोत्तर बघा, हे महाराष्ट्राचं आहे, लक्षात ठेवा. तर महाराष्ट्राचं दोन हजार एक साली लिंग गुणोत्तर किती होतं, तर नऊशे बावीस आणि दोन हजार अकरा साली किती होतं, नऊशे एकोणतीस. यांच्यात नाही का कितीने वाढ झाली हे प्रश्न आलेला आहे. तर याच्यावर या पॉईंटवर तुम्ही फोकस करा. तर सातने वाढ झाली हे पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नाही का भारताचा तुलना जर केली आपण याच्यात तर दोन हजार एक साली भारताचं किती होतं, तर नऊशे तेहतीस, दोन हजार अकरा साली किती होतं, नऊशे त्रेचाळीस. याची सुद्धा आपण डिफरन्स लक्षात ठेवू शकतो, दहाने वाढ झाली म्हणून. त्याच्यानंतर नाही का आपल्याला हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचा. सर्वाधिक वाढ जे समजा बाललिंग गुण म्हणजे लिंग गुणोत्तर सर्वाधिक वाढ झालेला जिल्हा कोणता आहे, तर मुंबई मुंबई शहर आहे, पंचावन्न वाढ झाली त्याच्यात, आणि मुंबई उपनगर प्लस अडतीसने वाढ झाली. सर्वात कमी म्हणजे सर्वाधिक घट कोणत्या याच्यात झाली, तर ते सिंधुदुर्ग जिल्हा मायनस त्रेचाळीसनं. तर त्याच्यानंतर आपल्याला नाही का पहिले पाच आणि शेवटचे पाच जिल्हे आपल्याला याच्यावर नाही का सुद्धा प्रश्न विचारले जाते, याचा क्रम सुद्धा विचारले जाते, याचे जोड्या लावा सुद्धा प्रश्न विचारले जाते. ते जोड्या लावा सुद्धा मी म्हणजे pyq जे घेतलेले आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर पहिले जिल्हे बघून घ्या. तर पहिले बघा, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, गोंदिया आहे, सातारा आहे, भंडारा आहे, गडचिरोली आहे. तर याचा क्रम कसा लक्षात ठेवायचा आणि ही आकडेवारी कशी लक्षात ठेवायची, तर याच्यासाठी मी एक ट्रिक्स बनवलेली आहे. बघा याची ट्रिक्स काय सांगता येते आपल्याला. रस्सी गोसा रस्सी गोशाचा भंग झाला म्हणायचं. बघा रस्सी गोशाचा भंग झाला म्हणजे काय, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, सातारा, भंडारा, गडचिरोली. तर हे सहा जिल्हे लक्षात कसे ठेवायचे, तर रस्सी गोसा रस्सी गोशाचा भंग झाला. त्याच्यानंतर याचं आपल्याला हे लक्षात ठेवावं लागते, रत्नागिरीचं लिंग गुणोत्तर किती होतं, तर अकराशे बावीस. याच्यावर नाही का वन लाईनर सुद्धा प्रश्न आलेले आहे आणि जोड्या लावाचा तर खूप सारे प्रश्न आलेले आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर रत्नागिरीचं अकराशे बावीस, सिंधुदुर्गचं किती होतं तर एक हजार छत्तीस, गोंदियाचं नऊशे नव्याण्णव, साताऱ्याचं नऊशे अठ्ठ्याऐंशी, भंडाऱ्याचं नऊशे ब्याऐंशी आणि गडचिरोलीचं सुद्धा नऊशे ब्याऐंशी. तर हे पाच जिल्हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हे जर क्रम आपल्याला याच्यातला एखादा जिल्हा विचारला किंवा त्याचं लिंग गुणोत्तर विचारलं तर हे आपल्याला पाठ असलं पाहिजे. त्याच्यानंतर शेवटचे कोणते जिल्हे आहे, तर पहिला जिल्हा बघा मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, बीड यांचं आपल्याला लिंग गुणोत्तर किती सांगता येते. मुंबई शहराचा होता आठशे बत्तीस, मुंबई उपनगरचा होता आठशे साठ, त्याच्यानंतर ठाण्याचा होता आठशे एक्क्याण्णव, पुणेचा नऊशे पंधरा आणि बीडचं नऊशे सोळा. तर हे सुद्धा जिल्हे आपल्याला कशा लक्षात ठेवता येते बघा.
मुंबई शहर उठा पुणे बीड आ गए असं म्हणायचं. मुंबई शहर उठो पुणे बीड आ गए, नाहीतर की आपल्याला असं मराठीत म्हणता येते मुंबई शहर उठा पुणे बीड आले. ठीक आहे, तर हे लक्षात असे राहू शकते आपले. मुंबई शहर उठा पुणे बीड आले. तर बघा पहिला येते मुंबई शहर, त्याच्यानंतर मुंबई उपनगर, ठाणे, पुणे आणि बीड हे जिल्हे आपल्या लक्षात राहू शकते. त्याच्यानंतर नाही का आपल्याला हे आकडेवारी सुद्धा लक्ष महत्वाची आहे, तर हे सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपल्याला बाललिंग गुणोत्तर, महाराष्ट्राचा बाललिंग गुणोत्तरावर याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे, मी ते घेणार समोर. तर बाललिंग गुणोत्तर काय म्हणते बघा, दोन हजार एक साली किती होतं तर नऊशे तेरा आणि दोन हजार अकरा साली आठशे चौऱ्याण्णव. याच्यामधला डिफरन्स सुद्धा विचारलेला आहे. आणि आपल्याला दोन हजार अकरा साली महाराष्ट्राचं बाललिंग गुणोत्तर किती होतं असा सुद्धा प्रश्न आलेला आहे. मी प्रश्न घेणारच आहोत. तर आपल्याला बघा याच्यात नाही का एकोणीसने नाही का घट झाली, हे पॉईंट लक्षात ठेवा, कारण याच्यावर नाही का पुन्हा प्रश्न जर आला तर हेच येत नाही आपल्याला, काहून की हे आकडेवारी लक्षात राहत नाही आपल्या. तर भारताचं किती होतं तर नऊशे एकोणवीस. त्याच्यानंतर पहिले जिल्हे कोणते आहे तर गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा. आता याची ट्रिक्स आपण बनवू शकतो गगोज भंडारा, असं लक्षात ठेवायचं, ग गोच भंडारा, गगोज भंडारा म्हणजे आपले हे बाललिंग गुणोत्तर गुणोत्तरानुसार पहिले जिल्हे कोणते म्हटलं तर आपल्याला हे जिल्हे माहीत असले पाहिजे. त्याच्यानंतर शेवटचे कोणते आहे तर बीड, जळगाव, अहमदनगर, औरंगाबाद, कोल्हापूर. तर हे कसे लक्षात ठेवायचे, बीज अहमदनगर और कोल्हापूर म्हणायचं, बीज अहमदनगर और कोल्हापूर. तर हे सुद्धा जिल्हे आपल्याला लक्षात राहू शकते नंतर, बीज बीज अहमदनगर और कोल्हापूर हे पाच जिल्हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपल्याला हे सुद्धा पॉईंट एक महत्वाचा आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अत्यंत वाईट लिंग गुणोत्तर म्हणजे बाललिंग गुणोत्तर असं कोणत्या जिल्ह्याचं आहे आठशे पन्नास पेक्षा कमी, जर असा प्रश्न आला तर बीड आणि जळगाव. बीडचं स्पेशली विचारलेलं आहे आपल्याला किती लिंग बाल लिंग गुणोत्तर आहे तर आठशे सात आणि जळगावचा आहे आठशे बेचाळीस. तर याच्यावर नाही का काही प्रश्न आलेले आहे ते मी घेतो, तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही त्याच्यानंतर हे टॉपिक तुम्हाला चांगला क्लिअर होणार. तर बघा काही प्रश्न, बघा या टॉपिकवर काही प्रश्न आलेले आहे, त्याचे मी आयोगाचे pyq घेण्याचा प्रयत्न केलेला आहे जेणेकरून हा टॉपिक नाही का क्लिअर व्हावं. तर पहिला प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणने संदर्भात पुढील दोन विधानापैकी कोणते विधान अयोग्य आहे म्हटले म्हणत होते. तर राज्यसेवा मुख्य दोन हजार पंचवीस पंधराला आलेला आहे प्रश्न. तर पहिलं विधान होतं मुंबई मुंबई उपनगर, पुणे, ठाणे जिल्ह्यात लिंग गुणोत्तर सरासरी नऊशे पंचवीस पेक्षा कमी आहे म्हणे. तर हे विधान बरोबर आहे, कारण बघा मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, बीड याचं नाही का नऊशे पंचवीस पेक्षा कमीच आहे, तर म्हणून पहिलं विधान बरोबर आहे. सेकंड विधान पहा, गडचिरोली व गोंदिया जिल्ह्यात लिंग गुणोत्तर सरासरी नऊशे पंचवीस पेक्षा अधिक आहे म्हणे. तर गडचिरोली गोंदिया, गोंदियाचं माहिती आहे आपल्याला नऊशे नव्याण्णव आणि गडचिरोलीचं आहे नऊशे ब्याऐंशी, म्हणून हे सुद्धा विधान बरोबर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर आहे म्हणे, सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर. तर आपण इथं बघितलं बीड, तर बीड ऑप्शनमध्ये नाही आहे. तर दुसऱ्या नंबरचा कोणता जिल्हा आहे? जळगाव. बघा जळगावचं किती आहे? आठशे बेचाळीस, म्हणून याचं दोन नंबरचं उत्तर आले पाहिजे जळगाव. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, जनगणना दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लिंग प्रमाण किती होतं म्हणते, लिंग प्रमाण महाराष्ट्रातील लिंग प्रमाण तर नऊशे बावीस होतं, आपण इथं दिलेलं आहे. दोन हजार अकरा प्रमाणे म्हटलं तर दोन हजार नऊशे एकोणतीस आहे, तर नऊशे एकोणतीस ऑप्शनमध्येच नव्हतं, म्हणून हे प्रश्न रद्द झाला झालेला असावा मला असं वाटते, कारण नऊशे चौतीस होतं, नऊशे बावीस होतं, तर दोन हजार अकराचं विचारलं त्या कारणाने नऊशे एकोणतीस पाहिजे होतं, पण नऊशे बावीस आपल्याला देता नाही येत उत्तर. नऊशे पंचवीस सुद्धा होतं, नऊशे तीस सुद्धा होतं, तर नऊशे तीस मारू शकलो असतो आपण. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, नंतरचा प्रश्न बघा, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे महाराष्ट्रातील झिरो ते सहा वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर किती आहे म्हणे, तर आठशे चौऱ्याण्णव, दोन हजार अकरा प्रमाणे आठशे चौऱ्याण्णव आहे. बघा इथे दिलेला आहे आठशे चौऱ्याण्णव, तर हे सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर अजून मी एक दोन प्रश्न घेतो. बघा, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे कोणत्या जिल्ह्यात लिंग गुणोत्तर जास्त आहे म्हणे, दोन हजार अकरा प्रमाणे सर्वाधिक जास्त आहे म्हणे, तर सर्वात जास्त असणारे आपल्याला इथं माहित आहे रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, गोंदिया, सातारा, भंडारा आहे, गडचिरोली आहे. तर याच्यातले नाही काही तीन वरचे दिले दिलेच नाही, चौथ्या नंबरचा दिला सातारा, तर आपल्याला पहिल्या नंबरचा ऑप्शन मारता येते सातारा, औरंगाबाद, बुलढाणा, जळगाव हे नाही आहे. तर त्याच्यानंतरचा अजून एक प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे म्हणते, तर सर्वाधिक लिंग गुणोत्तर आपल्याला माहित आहे रत्नागिरी अकराशे बावीस, म्हणून याचं उत्तर दोन नंबरचं यायला पाहिजे. त्याच्यानंतर जोड्या लावात एक प्रश्न आला होता, जिल्हा आणि गुण लिंग गुणोत्तर दोन हजार अकराचं दिलं होतं, तर भंडारा दिलं होतं आठशे, आपल्याला माहित आहे नऊशे ब्याऐंशी आहे, त्याच्यानंतर गोंदिया नऊशे नव्याण्णव आहे, रत्नागिरी अकराशे बावीस आहे आणि लातूर ते एक पाठ करून घ्या नऊशे अठ्ठावीस आहे, कारण हे ऑप्शन आलेलं आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न आलेला होता बघा, जनगणना दोन हजार अकरानुसार खालील जिल्ह्याचा बाललिंग गुणोत्तर झिरो ते सहा संदर्भात उतरता क्रम लावा म्हणे, उतरता क्रम, तर उतरता क्रम म्हणजे पहिले सर्वात जास्त घ्यायचा आणि त्याच्यानंतर सर्वात कमी घ्यायचं. तर सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या याच्यात आहे? गडचिरोलीमध्ये. आपल्याला गडचिरोली ऑप्शन दिसत आहे का? नाही. मग गोंदिया आहे पहिलं, तर डी कोणत्या कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? दोन ऑप्शन, पहिला आणि तिसरा आहे, तिसरा म्हणजे दुसरा आणि चौथा कटून जाते ऑप्शन. त्याच्यानंतर गडचिरोली नंतर कोणता जिल्हा आहे ते चंद्रपूर. चंद्रपूर बघा ए नंबरला आहे, तर तीन नंबरचं उत्तर येऊन जाते आपलं त्याच्यानुसार. पण आपण बाकीचे ऑप्शन बघून घेऊ. पहिले गोंदिया येते, मग चंद्रपूर येते, त्याच्यानंतर जळगाव येते आणि त्याच्यानंतर बीड येते, कारण बीडचं सर्वात कमी आहे. म्हणून असे काही प्रश्न होते बघा. याच्यावर नाही का येणाऱ्या combine मध्ये प्रश्न येऊ शकतो असं मला वाटलं, म्हणून हा टॉपिक घेण्याचा प्रयत्न केला. तर जनगणनेचे मी असे तुकडे करून करून टॉपिक पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून लक्षात राहावा. तर हे जर टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर नक्की नाही का आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.